नमस्कार, आपल्या सर्वांचं शिवशाही न्यूजमध्ये स्वागत आहे. आज शिरूर शहरामध्ये पंचायत भवन या ठिकाणी कापड बाजार मित्र मंडळाच्या तर्फे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त तसेच 47वा दीक्षा दिवस रमणीकजी मुनीजी आणि तसेच शिरूरचे दानशूर व्यक्तिमत्व रसिकलालजी धारीवाल यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं आणि त्याच अनुषंगाने आपण आयोजकांना याविषयी सविस्तर माहिती विचारणार आहोत.
मित्रमंडळाला 99 वर्ष पूर्ण होत आहे. त्यानिमित्ताने आम्ही एक रक्तदान शिबिरचं आयोजन केलं होतं. दानशूर शिवाजी महाराजांची जन्मजयंती, त्यानंतर आमचे गुरु महाराज रमणीक मुनीजी महाराज यांचे 47वा दीक्षा दिन आणि भामाशाह शिरूरचे दानशूर व्यक्तिमत्व श्रीमान श्री रसिकलालजी धारीवाल यांची जन्मजयंतीनिमित्त कापड बाजार मित्रमंडळाने रक्तदान शिबिरचे आयोजन केले होते. ओम रक्तपेढी शिरूर आम्हाला त्यांनी सहकार्य केलं. तसंच श्री सकल जैन संघ आणि वर्धमान स्थानकवासी जैन श्रावक संघ यांनी पण खूप मोलाची साथ दिली. आज आमच्या एक छोट्याशा प्रवासाला 131 रक्तदानांनी रक्तदान देऊन आम्हाला सहकार्य केलं, त्यासाठी त्यांचे खूप खूप धन्यवाद आहे. यापुढं पण आम्ही असेच समाजकार्य करत राहू असं आमचा मानस आहे.
मुन्नाजी चोरडिया, तुम्ही संघपती आहात, काय सांगणार या आज कार्यक्रमाविषयी आपण?
बस, कापड बाजार मित्रमंडळाने जो उपक्रम हाती घेतलेला आहे तो असाच यापुढे चालू राहावं हीच आमची रामलिंग महाराज मी प्रार्थना करतो.
आम्हाला एवढं एक्सपेक्टेड नव्हतं की 131 लोक येऊन रक्तदान करतील. आम्ही 50-60 लोकांना एक्सपेक्ट केलं होतं, परंतु आम्हाला 131 लोकांनी येऊन रक्तदान केलं आणि दुधात साखर मिळावी त्याप्रमाणे जो आमचा कार्यक्रम जो आम्हाला मोठा करायचा होता तो असाच ह्यापुढे पण आम्ही करत राहू असं आमची इच्छा आहे.
का भविष्य काळामध्ये या माध्यमातून मित्रमंडळाचे काय मानस आहे का काय याच्यापुढे?
आम्ही समाजोपयोगी कार्यक्रम नेहमीच करत आलो आणि ते आम्ही कापड बाजार मित्रमंडळातर्फे आता अजून जोमाने अजून मोठ्या प्रमाणावर राबवण्याचा आमचा मानस आहे.
या कामासाठी कोणी कोणी मदत केली स्थानिक लोकांमध्ये किंवा कोणत्या संस्थेने काही मदत वगैरे केली का, सहयोग केला आहे का?
सकल जैन समाजाने आम्हाला ही जागा उपलब्ध करून दिली. कापड बाजार मित्र मंडळाने त्यांना विनंती केली आणि त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन ही जागा आम्हाला उपलब्ध करून दिली. तसंच जी शिरूरची रक्तपेढी आहे, ओम रक्तपेढी, त्यांनी आम्हाला एक स्पॉन्सरशिप दिली इथे. प्लस जे इथालचे जे जोरूभाई असतील त्यांनी सगळ्यांचे नाश्त्याची वगैरे सोय केली इथे. चहा पाणी नाश्ता सकाळपासून चालूच आहे सगळ्यांचा. हे रक्तदान शिबिर घेताना एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली की शिरूरमधील ज्या स्त्रिया आहेत त्यातल्या जवळपास आम्ही आज 100 जणांचं हिमोग्लोबिन चेक केलं. 70च्या वर लेडीजचं हिमोग्लोबिन 11.5पेक्षा कमी भरलं. ही एक चिंता करण्यासारखी गोष्ट आहे. याच्यावर काही ना काही उपाययोजना केली पाहिजे.
काय याच्यासाठी काय कोणत्या तज्ज्ञ डॉक्टरांचं मार्गदर्शन किंवा कोणाचं सहयोग?
आता हे आम्ही तसं कोणाला सुचू शकत नाही, परंतु ज्या प्रत्येकाने आपापल्या शरीराची काळजी स्वतः घेतलेली सगळ्यात चांगली राहील, कारण प्रत्येकाचे शरीर वेगवेगळं, त्याची ठेवण वेगळी, त्यानुसार त्यांनी वागलं पाहिजे.
म्हणजे महिलांमध्ये विशेष करून ही बाब आठवली तर
जागरूकता होण्याची गरज आहे महिलांमध्ये की त्यांचं हिमोग्लोबिन कमी का भरते. फक्त वजन कमी करण्याच्या नादात ते स्वतःचं जे महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्यांचं हिमोग्लोबिन हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे अंगामध्ये, तर ती पण खूप म्हणजे 100पैकी 70 म्हणजे जवळपास 70% लेडीजची आज हिमोग्लोबिन कमी भरलं.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.